नमस्कार. शिवामुठीचे महत्त्व. श्रावण सोमवार 2024. यंदा श्रावणी सोमवार किती, कधी, कोणती शिवामूठ व्हायची आणि त्याचे महत्त्व काय जाणून घेणार आहोत. यंदा श्रावणी सोमवाराने श्रावण मासाची सुरुवात होत आहे. महादेवाला समर्पित असलेला हा महिना त्याच्याच आवडत्या वारी सुरू होत असून 2 सप्टेंबर रोजी सोमवती अमावस्येच्या तिथीने पूर्ण होणार आहे. त्यामुळे यंदा 4 नाही तर 5 श्रावणी सोमवार असणार आहे. या प्रत्येक सोमवारी महादेवाला मुठभर धान्य वाहण्याची प्रथा आहे. तिला आपण शिवामूठ असे म्हणतो. ती कधी द्यायची, कोणती द्यायची ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्याकडे जे असेल ते भक्तिपूर्वक प्रेमाने देवाला दिले तर देव ते आनंदाने स्वीकारतो. देण्याची वृत्ती मात्र हवी. आधीच भगवान शिवशंकर भोळे, त्यात ते आशुतोष म्हणजे लहान मुलाप्रमाणे लगेच प्रसन्न होणारे. त्यात पुन्हा पार्वती मातेचे पतिराज शिव पार्वती यांच्याकडे आपण सुखी दाम्पत्य जीवनाचा आदर्श म्हणून पाहतो. विवाह प्रसंग देखील नववधू लग्नाला उभी राहण्यापूर्वी गौरी हार पूजते. त्यामुळे तो आदर्श नवविवाहितेसमोर यावा, त्यांच्या मनावर सहजीवनाचे सुसंस्कार व्हावे, यासाठी ही शिवामुठीची कल्पना व्रतानुषंगाने योजली असेल असे मत ज्योतिषांचे आहे. पूर्वी स्त्रिया घराचा उंबरठा सहसा ओलांडण्याची संधी मिळत नसे. अशा व्रतवैकल्याच्या निमित्ताने ती संधी मिळे. आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रत वैकल्ये स्त्रिया आनंदाने करत, आजही करतात. त्यामुळे नेहमीचा तोच तोचपणा आलेल्या आयुष्यात थोडा वेळ का मिळेना बदल होतो, तो देखील त्यांना पुरेसा होतो. आधुनिक विचाराच्या मंडळींना शिवामुठीच्या व्रतामुळे अन्नधान्याची नासाडी होण्याची चिंता वाटण्याची शक्यता आहे. परंतु पूर्वी स्त्रियांनी वाहिलेले धान्य शिवालयाच्या पुजाऱ्याला मिळत असे. त्यामुळे त्याच्या संसाराला मदत होईल. देण्याचा आनंद काय असतो हे अशा व्रतामधून अनुभवता येते. दिल्याने कमी होत नाही तर वाढ होते. मग ते ज्ञान असो नाहीतर अन्न. ही आपली भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. मूठभर असले तरीही ते देता आले याचे गृहिणींना समाधान, तर मूठमूठ करूनही काही कमावले याचे घेणाऱ्याला समाधान, असा दुहेरी लाभ अशा सुरेख व्रत वैकल्यांमधून होताना दिसतो. ज्यांना शिवालयात जाणे शक्य नसेल त्यांनी शिवाचे स्मरण करून ताम्हणात मूठभर धान्य बाजूला काढावे आणि नंतर त्यात भर घालून गरजूंना अर्पण करावे.
अशी जुन्या नव्या विचारांचा मेळ घालणारी आणि सर्वोपः सुखिनः संतु अर्थात सगळ्यांचे सुखहित चिंतन करणारी आपली संस्कृती आहे. तिचा आदर ठेवायला हवा आणि यथाशक्ती या संस्कृती व परंपराचा भाग होण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.